चव्हाण बळीराम आप्पासो, माळशिरस तालुका, गोरडवाडी गाव आणि सोलापूर जिल्ह्यातला मी आहे.
हं. हं, हं.
मी ही जी तळं बांधले 2006-7च्या आसपास बांधलेलं आहे आणि हे जी 43 ते 44 फूट खोली आहे आणि ही ज्या वेळेला थोडंसं आम्हाला कमी पडायला लागलं त्यावेळेला ही मागं सारून पुन्हा मी 20 फूट वाढवलेलं आहे.
हं. बर. हं, हं.
खाली 35 फूट आहे आणि नंतर 20 फूट वाढवलेलं आहे आपण.
आणि सिमेंट कॉन्क्रीटचं आहे सगळं.
आणि टोटल सिमेंट काँक्रीट आहे, ह्याला कुठलंही कुठलं कागद नाही किंवा काही टाकलेलं नाही, टोटल सिमेंट काँक्रीट केलेलं आहे.
हां. याच्या आजूबाजूला पूर्ण तुम्ही सोलर बसवलं आहे का?
आणि हे सर्व जी सोलर आहेत ही ह्याच्या आजूबाजूला मी नंतर सगळे बसवलेले आहेत. लाईटचा प्रॉब्लेम किंवा बिलं जास्त येत होती त्यामुळे मी सगळं सोलरवर प्लॅन्टवर केलेलं आहे.
हं.
आणि डोंगराच्या पायथ्याला हे असणारे झुरक्याचं मंदिर हे सगळ्यात सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं मंदिर, उंच टेकडी हीच.
डोंगराच्या पायथ्याला. हां हां. हं. हं, हं.
आणि हे जे आता चालू दिसतोय आपल्याला मोटर, हे सगळं सोलर प्लॅन्टवर चालू. आज 8 मोटर माझे चालू आहेत इथून.
किती बाग जगते सगळ्याचं?
आणि हे 70 ते 80 एकर बागेला माझ्या टोटल इथून पाणी जातं. असल्या उन्हाळ्यात सुद्धा सगळं हिरवंगार दिसतं ह्या माळाला, ह्या डोंगरात.
हं. हं.
ती केवळ ह्या तळ्याची किमी आहे किंवा ह्या सगळ्या ह्याच्यावरही मी करू शकलोय.
हं. सिमेंट कॉन्क्रीटचं 7 कोटी लिटरचं हे तळं पहिलं जिल्ह्यातलं पहिलंच तळं.
हा सर, जिल्ह्यातलं माझ्या माहितीने, कारण मला माहीत नव्हतं ज्यावेळेस मदनदादा आले की त्यावेळेस मला मदनदादा म्हणले की नरसिंह मोहिते पाटील की सोलापूर जिल्ह्यातलं ही पहिलं तळं आहे की आतापर्यंत कुठेही तळं झालेलं नाही.
हं. हं. हं, हं. हं. हं.
त्यांनी मला सांगितलं, मग मी तिथून म्हणायला लागलो माझं पहिलं तळं आहे
हं, हं, हं.
सर, आता तुम्ही हे बघताय, तुम्ही सगळीकडं कॅमेरे बसवलेले दिसतात, म्हणजे सिक्युरिटी वाचसाठी
सर. हो, सगळीकडे कॅमेरे बसवले, सिक्युरिटीसाठी बसवलेलं आहे.
हं.
आज 12 कॅमेरा आहेत सगळीकडे मी शेतात बसवलेला आहे. प्रत्येक रस्त्याला गेटवर कॅमेरा ठेवला आहे, प्रत्येक प्लॉटमध्ये 1-2 कॅमेरा आहे, तिथे एक बघायला मिळेल लगेच, ह्या इथे एक बसवला आहे. म्हणजे सगळं प्लॉट असं कव्हर करेल आणि ती सगळं मी मोबाईलवर हे करतो
सगळं तळं सर भरायला किती वेळ लागतो तरी?
सर. 2 महिना ते 2 महिने जाते तळं भरायला.
सगळं तळं. आणि हे वर्षभर,
मी पावसाळ्याच्या सीझनला पुरं भरून ठेवतो, कारण वर्षभर मला वर्षभर चालू असते ह्याच्यात येणं.
हां, वर्षभर पाणी पुरतं.
खाली 2-3 विहिरी आहेत माझ्या, ह्याच्यात चालूच असते येणं आणि ह्याच्यातनं काढायचं चालू असतं.
हां. हं.
तसं
तुम्ही बांधलं तेव्हापासून लिकेज वगैरे असं काय बांधलं?
काय सुद्धा कुठला थेंब सुद्धा लिकेज झालेला नाही. कारण का बांधलं त्याचं कारण आहे, मी कागद टाकणार होतो पण हे डोंगराळ भाग असल्यामुळे इथं लांडग्यांचं प्रमाण जास्त आणि ही लांडगी ह्याच्यात पाणी पिया आली का आत पडायची आणि आत बरीच लांडगी मेली ती अशी पडून, आणि ती जर कागद जर टाकला असता तर त्या नक्क्यानं ही लगेच फाडून टाकला असता.
हां. बर बर. हां. बर बर बर. फाडून टाकलं असता.
म्हणून त्यावेळेला मी ही विचार करून ही टाकलं, दुसरा काही त्याचा उद्देश नव्हता. मी कागदच करणार होतो, पण पुढचा धोका
हां. हं.
ओळखून.
हे तर प्राणी जास्त होते, लांडगी आहे ती, कोली आहे ती, वेगळे वेगळे डोंगराळ भाग आहे ना, आणि ती आता त्याला बाहेर निघा येत नाही, आता आत पडलं.
हो. हां, डोंगराळ भाग असल्यामुळे. हां. शेततळ्यामुळे तुमचं सगळी फळबाग वाचली.
ह्या शेततळ्यामुळे ही सगळी फळबाग माझी हिरवीगार झाली. आज मी त्याच्यावर उत्पन्न घेतोय.